राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सर्वच राजकीय पक्षांनी सदस्य नोंदणी अभियान हाती घेतले. त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचाही समावेश आहे. Kolhapur जिल्ह्यात 1 लाखापेक्षा अधिक सदस्य नोंदणीचं राष्ट्रवादीनं उद्दिष्ट ठेवलंय. दुसरीकडे जास्तीत जास्त सदस्य नोंदणी करणाऱ्यांना पक्षात सन्मानाची पदं दिली जातील अशी स्पष्ट आणि रोखठोक भूमिका वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांनी जाहीर केली.
कागल विधानसभेच्या सलग 6 निवडणुका जिंकल्याबद्दल आणि 9 वेळा विविध मंत्रिपदं भूषवल्याबद्दल नामदार हसन मुश्रीफ यांचा Kolhapur जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं रविवारी सत्कार करण्यात आला. एकीकडे राष्ट्रवादीचं सदस्य नोंदणी अभियान सुरू आहे. यावेळी बोलताना नामदार हसन मुश्रीफ यांनी आपल्या राजकीय वाटचालीचा आढावा घेतला. आजवर मिळालेल्या प्रत्येक मंत्रिपदाला आपण न्याय दिलाय. सर्वसामान्य नागरिकांच्या हितासाठी आपण सत्तेचा योग्य वापर केलाय. Kolhapur आत होणारं 1100 बेडचं हॉस्पिटल हा आपला ड्रीम प्रोजेक्ट आहे आणि तो पूर्ण करण्यासाठी आपण पुन्हा एकदा वैद्यकीय शिक्षण मंत्रिपद मागून घेतलंय असं नामदार मुश्रीफ यांनी स्पष्ट केलंय. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्यासाठी अनेक जण इच्छुक आहेत. लवकरच इचलकरंजीतील 150 माजी नगरसेवकांचा एक मोठा गट राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याचं मुश्रीफ यांनी जाहीर केलं. तसंच Kolhapur जिल्ह्यात राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं 1 लाख सदस्य नोंदणीचं अभियान हाती घेतलंय. ते पूर्ण करण्यासाठी कार्यकर्त्यांनी जोमानं प्रयत्न करावेत. जे कार्यकर्ते पदाधिकारी जास्तीत जास्त सदस्य नोंदणी करतील त्यांनाच महामंडळाचं अध्यक्षपद, समिती सदस्य यासह अन्य मानाची पदं मिळतील असं नामदार मुश्रीफ यांनी जाहीर केलंय.
कार्यकर्ते ईर्ष्या निर्माण केल्याशिवाय काम होत नाही. आपण महामंडळ समित्यावर सदस्य यासाठी जास्तीत जास्त सदस्य नोंदणी करेल त्याला शेवटी पक्षाचं काम करणारा तोच आहे ना. आणि आपण त्यांनी सगळं माझं काम आपलं सांगितलं आहे, पक्षाची धोरणं सांगितलेली आहेत, लोकांना आकृष्ट करण्यासाठी सगळ्यात सोपा पक्ष आहे आमचा, असं आमचं मत आहे. नाही बघा, तिन्ही पक्षांचे विशेषतः भारतीय जनता पक्षाचे 3 वर्ष पूर्ण झालेली होती, आमचे दोन्ही पक्ष नवीन झालेले होते, त्यामुळे पक्ष सदस्य नोंदणी ही अपरिहार्य आहे. आता प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने पक्ष वाढण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे, त्यामुळे प्रत्येकजण वाढवतील. परंतु आम्ही काय एकमेकाचे शत्रू नाही, आम्ही काय ईर्ष्या आणि संघर्ष करणार नाही, आम्ही आमचा प्रामाणिकपणानं पक्ष वाढण्याचा प्रयत्न करणार आहोत.
कागल विधानसभा मतदारसंघातील आपले विरोधक पहिल्या दिवसापासून माझ्या पराभवाची स्वप्न रंगवत होते. परिवर्तन होणारच असं ते वारंवार सांगत होते, पण सर्वसामान्य जनतेच्या पाठबळावर आपण 6व्यांदा विजयी झालोय असं मुश्रीफ यांनी सांगितलं. माजी आमदार राजेश पाटील यांना पक्षाकडून मानाचं पद मिळावं अशी जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील असुर्लेकर यांनी मागणी केली. यावेळी शीतल फराकटे, अदिल फरास, किसन चौगुले यांची भाषणं झाली. तर प्रवीणसिंह पाटील, युवराज पाटील, धैर्यशील पाटील, बाळासाहेब देशमुख, सुधीर देसाई, जहिदा मुजावर, मधुकर जांभळे, अनिल साळुंखे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.